शिवीगाळ केल्याच्या कारणावरून झालेल्या तलवार हल्ल्यात कापडपेठीचा बत्तीस वर्षांचा दिवाणजी सूरज राठी हा गंभीर जखमी झाला. ही घटना इचलकरंजीतील जिजामाता मार्केट परिसरात घडली. दरम्यान प्रणव माणकर आणि समर्थ जाधव या दोघा संशयितांना शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
इचलकरंजीतील जिजामाता मार्केट परिसरातील एका कापड पेढीत सूरज राठी दिवाणजी म्हणून काम करतो. आज सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास तो पेढी उघडत असताना पाठीमागून आलेल्या प्रणव माणकर आणि समर्थ जाधव या दोघांनी त्याच्यावर तलवारीनं सपासप वार केले. त्यामुळं घाबरलेला सूरज जीव वाचवण्यासाठी जवळच्या बाबूलाल चोपडा यांच्या पेढीत घुसला. हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग करत त्या पेढीत घुसून पुन्हा सूरजवर तलवारीचे वार केले. त्यानंतर पेढीतील बाथरूममध्ये जाऊन दरवाजा लावून घेतल्यानं सूरज बचावला. त्यानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळी तलवार टाकून दिली आणि स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाले. सूरज वारंवार शिवीगाळ करत असल्यानं त्याच्यावर हल्ला केल्याची कबुली दिली. दरम्यान नागरिकांनी सूरजला तातडीनं खाजगी रुग्णालयात दाखल केलं असून त्याची प्रकृती गंभीर आहे. शिवाजीनगर पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून घटनास्थळावर घड्याळ, अंगठी, कानातील बाली तसंच तलवार सापडली आहे.